नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका मुरांबा गेली काही वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन करताना दिसत आहे. अनेकदा या मालिकेवर टीकाही करण्यात आली, मात्र तरीही मुरांबा मालिका प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. मात्र आता या मालिकेत भलताच ट्विस्ट येणार आहे. मालिकेत अक्षयची स्वरा येणार आहे. दरम्यान मालिकेने मध्यंतरी सात वर्षाचा लीप घेतला होता, त्यामुळे मालिकेत मोठं वळण आलं होतं. सात वर्षापूर्वी एकमेकांमधल्या गैरसमजांमुळे रमा अक्षय दुरावले होते. या लीपनंतर मालिकेत रमाचा नवीन लुक पाहायला मिळतोय. मात्र आता पुन्हा एकदा त्यांच्या नात्यात दुरावा येणार आहे, कारण मालिकेत आता रमा आणि स्वराची जोडी दिसणार आहे. या मालिकेत आता अभिनेत्री सुरुची अडारकरची एंट्री होणार आहे. सुरुची तब्बल सोळा वर्षानंतर स्टार प्रवाहवर दिसणार आहे. याबद्दल बोलताना सुरुची म्हणाली, साधारण सोळा वर्षापूर्वी स्टार प्रवाहच्या ओळख या मालिकेनं मला अभिनेत्री म्हणून खऱ्या अर्थाने ओळख दिली होती. आता तब्बल सोळा वर्षानंतर मी स्टार प्रवाहवर दिसणार आहे. एकमेकांवर खरं प्रेम करणाऱ्या माणसांनी कधी दूर जाऊ नये असं स्वराचं मत आहे. त्यामुळे रमा अक्षयच्या नात्यात स्वराच्या येण्याने नेमकं काय घडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सुरुची झी मराठीवरील का रे दुरावा या मालिकेतून घराघरात पोहोचली. आता ती मुरांबामध्ये प्रेक्षकांच्या पसंतीस उतरणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.